अखिल भारतीय वाल्मिकी महापंचायतच्या वतीने आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न सन्मानित करण्यात यावा अशी आम्ही दिल्लीमध्ये मागणी केलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय सुरेश भाऊ जाधव व जाधव परिवार मोठ्या ताकदीनं या रेल्वे स्टेशन चौकाला कसा अण्णाभाऊ चौक, अण्णाभाऊ साठे चौक देण्यात यावा यामध्ये त्यांचा परिश्रम, सुरेश भाऊ जाधव यांची लगन, समाजाप्रती त्यांचा आदर हा आपला या अभियानाच्या निमित्ताने प्रगट होते. आज आपण या ठिकाणी अकोला शहरामध्ये भव्य मिरवणूक काढून अण्णाभाऊ साठे यांच्या प्रती आपला आदर व्यक्त केलेला आहे. पुनश्च मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मानाचा मुजरा करतो आणि लांबलेले दोन शब्द संपवतो. जय लहू, जय अण्णाभाऊ.